नमस्ते जी.
नमस्कार.
दोन दोन मिनिट दोन मिनिट या तुम्ही पुढे या.
थोडंच लावा, एक एक कुठली लाव.
महाराजांच्या बरोबर आलेले पुढे या फक्त.
जरा दादा
कशा आहात?
एक आवाज पण खणखणीत आहे.
अरे रुपेश, रुपेश
पाहिजे.
हा हाय ते.
रुपेश दादा या.
असा नाही,
आज वतीनं
थोडं तुम्ही फक्त थोडं
बाळूमामाच्या नावाने
दे ना. थांब रे.
घोंगडे दे.
जरा मागं वाकी रे.
मागे रे.
आपल्या तुम्ही पुढे या.
मोबाईल दिसतो.
असं असं असं.
हो हो, घोंगडं झोपत आलं.
क्या बात है.
हम्म.
पंकज या.
होय.
महेशराव या.
कलश
ही एक काठी
कलश घ्या, कलश घ्या.
सोबती का आपटून दाखवा आम्हाला एकदा.
छान छान.
हा आमच्या जलमंदिर पॅलेसच्या वतीनं भंडारा तुम्ही मामांना द्या, महाराज आपोआप तिकडे येतील.
नक्कीच नक्कीच. हो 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 नक्कीच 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 नक्कीच. नाही नाही, मला तर महाराजांना बोलून आपला कोल्हापुरी फेटा कसा असतोय ते आपल्या दरबारात बांधायचा आहे.
वा.
तरी सुद्धा जी बोलू ना, लहान तुम्ही मोठा कास घेतोय. मला बरेच तुमच्या इथल्या म्हणजे मेढ्याच्या वगैरे कार्यकर्त्यांनी विचारले, महाराज साहेब येऊन गेले, मी मुद्दामच बोललोय, येऊन गेले, मग कसे काय फोटो व्हायरल झाले नाहीत? नाही म्हटलं, तसे देवाला आल्यानंतर हे करायचं असतं. मी हळूच खोटं बोललोय.
नाही नाही, कुठं बोलू नका, येऊन जा.
हां, मग झालं की हं?
हो.
आपले काढा, आपला आदराचं
रील शूट करतो. ठेवतो मी, जपून ठेव.
एक मिनिट, एक मिनिट.
ऐका ऐक, मी तिथं आल्यानंतर मग बांधतो.
होय ना, बरं बरं ठीक आहे.
मला कशाला हार असं कसं
अहो तसं कसं, शेवटी तुम्ही अन्नदाते आहात सर्वांचे, राजे आहात. छत्रपती शिवाजी महाराज बाळूमामाच्या नावाने. ही मामाने दिलेली काठी आहे.
हे दिली काठी मला. मला दिली.
अरे उमेश
तो तरी दिली होती, तुम्हाला देणार की, तुम्हाला देणार की, तुम्हाला तिथली जाग्यावरची काठी.
फेटा बांधूया गुरुजी.
माझे नऊ वाईट केस आहेत ना.
बर
एकनाथ शिंदे साहेबांनी बोलवलं होतं त्यांच्या वर्धापन दिनाच्या आशीर्वादाला. नाही नाही नाही, मुंबई मुंबई हां मुंबई प्रागती त्यांना आशीर्वाद देऊन मग इकडे येत होतो.
आता येणार म्हणजे
हे आहेत ना प्रफुल्ल महाराज, मग सगळं नियोजन त्यांनी घेतलंय.
बॅग काढून
की दृष्टांत महाराजांचा झालेला आहे, मल्हार मास्तरांचा. आपण राजांना भेटायला जायचं आहे, चला जाऊ म्हटलं. राजा आले नाहीत, आता इथून गावी जी इथून गावी
आता इथून कुठं? चालेल.
चालेल.
जरासं भंडारा थोडा लागतो.
माग सरका पुतळा येऊ द्या दोन मिनिटं. माग सरका.
मूर्ती महाराजांच्याकडे बघितलं की या महाराजांची आठवण येणार मला.
ओके.
मी तुम्हाला त्याची प्रूफ देतोय. होय बाबा, जरा बंद करा.